आम्ही असं काही लिस्ट काढली आणि तुम्ही चालला असं नव्हतं, उत्स्फूर्तपणे लोक आले होते.
मग एकीकडे तुम्ही शरदचंद्र पवार साहेबांना भेटायला जाता, आमदार अतुल बेनके यांना आपल्यासोबत घ्या असं म्हणता, आणि दुसरीकडे पुन्हा तुम्ही आमदार अतुल बेनकेंवर टीका करता. सूरज वाजगेंनी आज कुठेतरी टीका केली की ते कसले पाणीदार आमदार.
नाही बा, आता ह्यांना टीका तुम्ही आता काय म्हणता, मी ते ऐकलं नाही पूर्णपणे, पण ते एक वाक्य हेडलाईन ऐकली मी की हे कसले पाणीदार आमदार आणि ह्यांनी कुठं काय तळतरी बांधलंय का, धरण पवार साहेबांनी केले, असं काहीतरी स्वरूप बोललेत. मग त्यांना तेच मला बोलायचं होतं, पण ते आता एका कामानिमित्त कुठं गेले म्हणजे चर्चा पण पूर्ण झाली नाही. पण ही टीका अयोग्य आहे. याचं कारण असं आहे की ज्यावेळी पक्षाचा प्रवक्ता एखादी बाजू मांडत असेल जिथं कुठं माध्यमांवरती, त्यांना फ्री हँड देऊन ती टीका व्हायला पाहिजे. पण आज आमदार साहेबांच्या बाबतीतला निर्णय प्रलंबित आहे. असं नाही की आमदार साहेबांना कोणी नाही म्हणून सांगितले, असं नाही झालेलं आहे. म्हणजे मी स्वतः सगळ्या प्रक्रियेमध्ये पाहत असताना स्वतः आमदार साहेब पवार साहेबांना पण भेटलेले आहेत आणि इथं आले नारायणगावला त्यावेळी पण पवार साहेब बोललेच ना की ते कुठल्या पक्षात आहेत म्हणून. ठीक आहे, या गोष्टी चालू आहेत, पण म्हणून काही व्यक्तिगत टीका करण्याची आज गरज नाही आहे. आणि ज्या वेळेला अगदी निवडणुकीची लढाई सुरू होईल त्यावेळी इकडे इकडे आणि तिकडे तिकडे हे होणारच आहे, त्यावेळी या टीका होणं साहजिक आहे, त्यावेळी त्या टीका होतील.
विजयराव, तुमचा पक्ष वेगळा, बेनके साहेबांचा पक्ष वेगळा, त्यांच्यावर टीका झाल्यावर तुम्हाला एवढा बेनके साहेबांचा कळवळा काय येतो?
नाही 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 साहेब, ही वैचारिक लढाई आहे. त्यांनी विचार आमच्या बरोबर त्यांचा आला नाही तर आमची त्यांच्याशी वैचारिक संघर्ष होणारच. मग ते अतुल बेनके असो किंवा आणि कोणी असो, ही लढाईच वैचारिक आहे. पवार साहेबांच्या भूमिका विरोधात तुम्ही घेतली तुमच्यावर टीका होणारच. पण त्यांचा आज भूमिका आहे की पवार साहेबांच्या आधिपत्याखाली, आज मी काल पेपरला बातमी वाचली की मी पवार साहेब विचाराने पुढे जाणार आहे. मला सांगा, जर ते पक्षामध्ये येत असेल आणि उद्या म्हणले की पवार साहेब तुला तिकीट नाही पण पक्षात ये, किंवा उद्या पवार साहेब म्हणले की ये आणि तिकीट देतो, उद्या ते म्हणले पक्षात येऊन काम कर फक्त, काय होऊ शकतं?
खासदार अमोल कोल्हे यांना न सांगता तुम्ही गेल्यामुळे खासदार कोल्हेंनी तुमची कान उघडणी केली अशी माहिती मिळते.
नाही, खासदार साहेबांनी मला आमचा फोन झाला की सर तुम्ही जायला मला बोलायला पाहिजे होतं, ही माझी चूक झाली त्यांना म्हटलं मी, पण म्हटलं तुमच्याशी बोलण्याची जबाबदारी आमदार साहेबांनी आणि बाकीच्या लोकांनी घेतली होती आणि तुम्हाला इथं फोन करूनच बाकी लोक निघालेले आहेत, असं नाही की तुम्हाला फोनच केला नाही.
पण असं पण कळलं विजयराव, तुम्ही असं परस्पर उद्योग करणार असाल तुम्हाला जयंत पाटलांकडे तक्रार करावी लागेल, तुम्हाला पदावरून काढून टाकावं लागेल, असंही कानावर येतोय.
नाही, ते त्यांचा व्यक्तिगत अधिकार येतो. मुळामध्ये मी कुठले वाणी साहेब इथून ज्यावेळी पवार साहेबांना भेटायला जायचं होतं त्यावेळी स्वतः सुरेश भाऊ हे सगळे लोक खासदारांशी बोललेले आहेत की आम्ही चाललोय म्हणून.
तर तुम्हाला नेमकं काय म्हणाले?
असं नाही की त्यांना मी सांगितलं नाही, याचा अर्थ कोणी सांगितलं नाही असं नाही, त्यांना बाकी लोकांनी सांगितलंच. आणि एवढंच नाही तर तिकडून आल्याच्या नंतर त्यांना मी ब्रीफ पण केलं की आमची चर्चा काय झाली. आणि त्याच्याही पलीकडं आणि वाणी साहेब कसं आहे माहिती का, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की जाऊ सांगून जायला पाहिजे होतं. सुरेश भाऊ बोलले, त्यांचा फोन झाला, ते बोलले मी शिरूरला आहे, जाताना मला शिरूरला भेटा मग पुढे जा, ही सगळी चर्चा झाली आणि मग सगळे लोक इथून नारायणगावरून निघाले. आता मला त्या दिवशी आमचे धनंजय शेठ काळे ते वारलेमुळं आम्हाला ते अंत्यविधी होता गावामध्ये, मी ते तिथं मला थांबणं भाग होतं, ते करून मी लगेच बारामतीकडे निघालो, म्हणून मी त्या मार्गे गेलो, हे लोक ह्या मार्गे आले. पण ह्यांना कोल्हे साहेबांशी भेटून त्यांना त्या ठिकाणी बारामतीला यायचं होतं, पण त्यांचा कार्यक्रम उशीर झाल्यामुळं ते लेट झाले आणि भेट न झाले आणि ते पुढे भेटले, बारामतीला आले. ठीक आहे ना, पण त्यांना सांगितलंच नाही असं काही नव्हतं. आणि राहिला प्रश्न तक्रार करण्याचा किंवा काही करण्याचा, तर माझी भूमिका पवार साहेबांच्या भूमिकेशी
खासदार साहेब तुम्हाला नेमकं काय म्हणाले? सुनावलं, कान उघडणी केली, फार गोड बोलले?
नाही, त्यांनी हे गोड बोललं सुनावलं हे शब्द जोडू नका तुम्ही. त्यांनी त्यांचा माझ्यावर जो अधिकार, हा त्यांचा जो माझ्यावरचा अधिकार आहे त्या अधिकाराने ते म्हणाले की सर तुम्ही एका पदावर काम करताय पक्ष जबाबदारीच्या, आपण ज्यावेळी एका संघटनेत काम करतो त्यावेळी वरिष्ठांना कळवायचं असतं, तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं आम्ही ह्या गोष्टीसाठी चाललोय म्हणून.
माझा शब्द मागे घेतो, काय म्हणाले, काय म्हणाले खासदार साहेब? काय चुकीचं बोलले?
बरोबर बोलले ते. त्यांना म्हटलं की साहेब तुम्हाला ह्या बाबतीमध्ये ह्या बाबतीमध्ये तुम्हाला खासदार साहेबांना सांगणं, मला त्यावेळेला सुरेश भाऊंनी सांगितलं की खासदार साहेबांचा आमचा फोन झालाय, म्हणजे मी गृहीत धरलं की त्यांच्या कानावर ही गोष्ट गेलेली आहे. आणि सुरेश भाऊ बोलले की आणि मी बोललो की आम्ही एकच आहोत. मग आम्ही पवार साहेबांकडे गेलो, सगळी चर्चा घडून आणली किंवा चर्चा झाली सगळी. साहेबांकडे आम्ही विनंती केली, मी काही त्यांना घ्या म्हणून काही विनंती करायला आलेलो नाही, फक्त म्हणजे घ्या म्हणून काही शिफारस करायला आलो नाही, मी विनंती आम्ही करतो की पॅचअप करा. आणि माझी भूमिका आजही तीच आहे. आमदार बेनकेंना तुम्ही नाही घेतले आणि ते आमच्या विरुद्ध लढले तर आम्ही त्यांच्या विरोधामध्ये निवडणुकीत आहोतच, त्यात काही डाऊटच नाही. पण महाविकास आघाडीमध्ये ते जर घटक बनत असतील आणि महाविकास आघाडी बळकट होत असेल आणि एखाद्या उमेदवाराला संधी भविष्यात मिळत असेल चांगल्या आमदार व्हायची, तर काय अडचण आहे? या भूमिकेतून आम्ही खरं भूमिका मांडली. त्याचं राजकारण आता करण्याची काही गरज नाही, त्याला आता महिना सव्वा महिना होऊन गेला असेल. आणि आता महाविकास आघाडीमध्ये जे काही इच्छुक उमेदवारांची यादी वाढत चालली ते सगळ्या गोष्टी झाल्यात. कारण याला कारण आहे की शरदचंद्र पवार साहेबांविषयीची लोकांच्या मनातली भावना. म्हणजे आता जर कोणी उराला वाळू लावली माझ्यामुळे कोल्हेला एवढी मतं मिळाली तर ही साफ चूक आहे. कारण आता जे मतदान जे लोकांनी उत्स्फूर्तपणे केलं ते केंद्राच्या विरोधातलं धोरण, कांद्याचा प्रश्न, नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधातली काही समजा विरोधातली लाट असेल, भाजपच्या विरोधातली लाट असेल, संविधान धोक्यामध्ये आहे अशा काही मतं असतील, बेरोजगारी संदर्भातला काही प्रश्न असेल, अशा काही गोष्टी असतील, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती लोकांनी केलेलं ते मतदान आहे. त्यामुळं कोणी एखादा म्हणाला की आमच्यामुळं एवढी मते मिळाली तर ते साफचूक आहे. आपण त्याचे घटक होतो, आपण त्यात खऱ्याचा वाटा उचलला, पवार साहेबांच्या बाजूने आम्ही विचारांच्या बाजूने राहिलो आणि कोल्हे साहेबांचं संसदेतलं काम उजवं यामुळं त्यांना हे मतदान त्या ठिकाणी झालं. पण त्याच्या पलीकडं खासदार साहेबांचं त्या सहा महिने अगोदरचा टेम्पो काय होता तर आठवून बघा तुम्ही, किती नॅरेटिव्ह सेट केला होता की ते इथे येत नाहीत, भेटत नाहीत, असं खूप काय झालं होतं. पण त्यानंतर पवार साहेबांच्या संबंधातली, उद्धव ठाकरे साहेबांच्या संबंधातली जी सहानुभूती वाढत गेली आणि पक्षफुटीच्या या चुकीच्या झालेल्या घटनेवर लोकांनी आक्षेप नोंदवला किंवा विरोध नोंदवायचा म्हणून ते झालेलं मतदान होतं, त्यामुळं ती लोकसभा निवडणूक पार पडली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.